नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. jaminichi supikta व उत्पादकता टिकवण्यासाठी शेतीमध्ये सेंद्रिय खतांचा वापर करणं आवश्यक आहे. मागील हंगामातील पीक काढणीपूर्व झाल्यानंतर शेतामध्ये त्या पिकांचे अवशेष शिल्लक राहतात. बहुतांश ठिकाणी पीक अवशेष जाळले जातात, मात्र त्यामुळे प्रदूषण होण्याची समस्या असते. या पीक अवशेषांचा योग्य प्रकारे जमिनीत गाडून किंवा त्यांचा आच्छादन म्हणून वापर करता येतो. त्यातून मातीची सुपीकता, पोषक तत्वे वाढण्यासह अन्य फायदे होतात. आता आपण पिकांचे अवशेषांमधील अन्नद्रव्य प्रमाण टक्के किती असतात ते पाहूयात. साळीचे काड ज्यामध्ये शून्य पूर्णांक त्र्याहत्तर टक्के natr असतं, शून्य पूर्णांक सतरा टक्के spurad असतं, तर एक पूर्णांक एक्केचाळीस टक्के palash असतं. गव्हाचा भुसा ज्यामध्ये शून्य पूर्णांक एकावन्न टक्के natr असतात, शून्य पूर्णांक चौदा टक्के spurad असतात, तर शून्य पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के palash असतात. ज्वारी कडबा ज्यामध्ये शून्य पूर्णांक चोपन्न टक्के natr असतात, शून्य पूर्णांक चोवीस टक्के spurad असतात, एक पूर्णांक साठ टक्के palash असतात. बाजरी ज्यामध्ये शून्य पूर्णांक चोपन्न टक्के natr असतात, शून्य पूर्णांक चोवीस टक्के spurad असतात, तर एक पूर्णांक साठ टक्के palash असतात. मका ज्यामध्ये शून्य पूर्णांक चोपन्न टक्के natr असतात, शून्य पूर्णांक चोवीस टक्के spurad असतात, एक पूर्णांक साठ टक्के palash असतात. हरभरा ज्यामध्ये शून्य पूर्णांक सत्तर टक्के natr असतात, शून्य पूर्णांक पाच टक्के spurad असतात, एक पूर्णांक साठ टक्के palash असतात. भुईमुग ज्यामध्ये शून्य पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के natr असतात, शून्य पूर्णांक वीस टक्के spurad असतात, एक पूर्णांक साठ टक्के palash असतात. सोयाबीन भुसा ज्यामध्ये शून्य पूर्णांक त्रेपन्न टक्के natr असतात, शून्य पूर्णांक एकवीस टक्के spurad असतात आणि एक पूर्णांक चाळीस टक्के palash असतात. ऊसाचे पाचट ज्यामध्ये शून्य पूर्णांक त्रेपन्न टक्के natr असतात, शून्य पूर्णांक अठ्ठावीस टक्के spurad असतात, तर शून्य पूर्णांक पंचेचाळीस टक्के palash असतात. कापसाच्या पराठ्या ज्यामध्ये शून्य पूर्णांक चोपन्न टक्के natr असतात, शून्य पूर्णांक एकोणतीस टक्के spurad असतात, तर एक पूर्णांक साठ टक्के palash असतात. आता आपण पेंडी खतातील अन्नद्रव्यांविषयी जाणून घेऊयात. तेल बियांपासून तेल काढल्यानंतर तयार झालेल्या पेंडीचा वापर सेंद्रिय खत म्हणून करता येतो. आता आपण पेंडी खतातील अन्नद्रव्यांचं प्रमाण जाणून घेऊयात. भुईमुग पेंड ज्यामध्ये सात पूर्णांक सोळा टक्के natr असतात, एक पूर्णांक बावीस टक्के spurad असतात, तर शून्य पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के palash असतात. करडई पेंड ज्यामध्ये पाच पूर्णांक एक टक्के natr असतं, एक पूर्णांक त्रेसष्ट टक्के spurad असतं, शून्य पूर्णांक त्रेसष्ट टक्के palash असतं. एरंडी पेंड चार पूर्णांक पंचावन्न टक्के natr असतं, एक पूर्णांक बहात्तर टक्के spurad असतं आणि शून्य पूर्णांक सत्तर टक्के palash असतं. सरकीचे पेंड ज्यामध्ये साठ टक्के natr असतं, तीन टक्के spurad असतं, तर दोन टक्के palash असतं. तिळाची पेंड ज्यामध्ये चार पूर्णांक ऐंशी टक्के natr असतं, एक पूर्णांक ऐंशी टक्के spurad असतं आणि एक पूर्णांक तीस टक्के palash असतं. करंज पेंड ज्यामध्ये चार टक्के natr असतं, एक टक्के spurad आणि एक पूर्णांक पन्नास टक्के palash असतं. निंबोळी पेंड पाच टक्के त्याच्यामध्ये natr असतं, एक टक्का त्याच्यामध्ये spurad असतं, तर एक पूर्णांक पन्नास टक्के palash असतं. मोहाची पेंड ज्यामध्ये दोन पूर्णांक पन्नास टक्के natr असतं, शून्य पूर्णांक ऐंशी टक्के spurad असतं, तर एक पूर्णांक ऐंशी टक्के palash असतं. आता आपण सेंद्रिय खते वापराच्या पद्धती जाणून घेऊया.
सेंद्रिय खतातील भरखते म्हणजे शेणखत, compost khat, gandul khat पेरणीच्या दहा ते पंधरा दिवस अगोदर जमिनीत मिसळून द्यावीत. तर जोरखते म्हणजेच pendi khate, प्राण्यांचे अवशेष खते पेरणी वेळेस किंवा पिकांच्या दोन ओळीत जमिनीत मिसळून द्यावीत. सेंद्रिय खतातील असलेल्या अन्नद्रव्यांच्या प्रमाणानुसार पिकांच्या शिफारसीत खत मात्रेनुसार योग्य मात्रेत द्यावीत. आता आपण sendriya khatache fayde काय आहेत ते पाहूयात. सेंद्रिय खतांमुळे अन्नद्रव्य पोषणाबरोबरच मातीचे कण एकमेकास चिकटून राहतात, jaminicha pot सुधारतो, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, जमिनीत सच्छिद्रता वाढते, जमिनीची धूप टाळण्यास मदत होते, जमिनीचा सामू नियंत्रित राखला जातो, कर्बाचा पुरवठा होतो, त्यामुळे जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते, जमिनीचं तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते.